श्रावण महिन्यात शिवलिंगावर ह्या वस्तू चुकूनही अर्पण करू नये. भगवान शिवशंकर यांना देवाचे देव महादेव म्हणून ओळखले जाते. महादेव शिवशंकर व भोळेशंकर असे वेगवेगळे नावसुद्धा महादेवाला पडलेले आहेत. आपल्या हिंदू पुराणातील कथेनुसार ते राक्षसावर देखील प्रसन्न होत होते. रावण राक्षस असला तरीही तो शिवभक्त होता. भगवान शिव आपल्यावर प्रसन्न व्हावेत म्हणून श्रावण सोमवारच्या दिवशी भगवान शिवाची पूजा कशी करावी, शिवलिंगाचे महत्त्व काय आहे, त्याचबरोबर शिवलिंगावर कोणत्या वस्तू अर्पण केल्यावर शिवलिंगाचा आणि शिवशंकराचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो, त्याचबरोबर कोणत्या वस्तू चुकूनही अर्पण करू नये, यामुळे भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होणार नाहीत. हळद आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पूजा किंवा विधीमध्ये हळदीला अत्यंत महत्त्व आहे, पण शिवलिंगावर हळद अर्पण करू नये. धार्मिक ग्रंथेनुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचे प्रतीक म्हटले आहे व हळदीला वापर सौंदर्य उत्पादन म्हणून केला जातो. असं म्हटलं जाते की शिवलिंगाला हळद अर्पण केल्यास व्यक्तीचा चंद्र कमजोर होत असतो. कुमकुम व सिंदूर आपल्या हिंदू धर्मामध्ये कुमकुम व सिंदूर यांना विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुमकुम व सिंदूर आपल्या कपाळावर लावत असतात. तसेच काही व्यक्ती शिवलिंगाला सिंदूरही अर्पण करत असतात, परंतु शिवपुराणात असं म्हटलं गेलेलं आहे की शिवलिंगाला चुकूनही कुंकू लावू नका. तुळस आपल्या हिंदू शास्त्रामध्ये देवतांच्या पूजेदरम्यान तुळशीचे पान श्रीहरी विष्णू यांना अर्पण केले जाते, पण शिवलिंगावर चुकूनही तुळशीचे पाने अर्पण करू नका. मात्र शिवलिंगावर पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने तुळशीच्या पतींचा वध केला होता, तेव्हापासून त्यांना तुळशीचे पाने अर्पण केले जात नाही. लाल व केतकीचे फुले प्रत्येक पूजेच्या वेळी भोलेनाथ शंकरांना लाल रंगाची फुले अर्पण करू नये, कारण शिवशंकर यांनी केतकीच्या फुलांना श्राप दिला होता. कधीही भगवान शंकराला पूजेमध्ये लाल फुले अर्पण करू नये. नारळ नारळ हे माता लक्ष्मीचे स्वरूप म्हटले गेलेले आहे, त्यामुळे अभिषेक करताना शिवाला नारळ अर्पण करू नये. यासोबतच शिवलिंगावर अर्पण केलेल्या वस्तू देखील घरामध्ये आणू नये. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.